नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होणे सुरू झालं आहे. तर मित्रांनो, कोणत्या योजनेचे हे पैसे खात्यात जमा होणे सुरू झालं आहे आणि एका शेतकऱ्याला किती रक्कम मिळत आहे ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण कृषी मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न लावता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील तब्बल चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला असून त्यांच्या खात्यावर थेट दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे. शासनाने विमा कंपन्यांना देय असलेला प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून दोन हजार आठशे बावन्न कोटी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तर या निर्णयामुळे मागील विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर थेट जमा होणार आहे आणि ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना विमा कंपन्यांना देण्यात आले असून शेतकऱ्यांना याचा प्रत्यक्ष लाभ मिळणार असल्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी घोषणा केली आहे. तसेच खाली इथे पहा, या अंतर्गत खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस या हंगामासाठी दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी, तसेच खरीप दोन हजार तेवीससाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी दोन हजार तेवीस चोवीससाठी त्रेसष्ट पॉईंट चौदा कोटी आणि खरीप दोन हजार चोवीससाठी दोन हजार तीनशे आठ कोटी इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. तर अशी एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये रकमेचा लाभ राज्यातील चौसष्ट लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शासनाने विमा कंपन्यांना निधी वितरित केला असून नुकसान भरपाईची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल आणि या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असे या ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं आहे. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, आजपासूनच पात्र शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची यादी लागणे सुरू झालं आहे आणि लगेच त्या शेतकऱ्यांची सी एस सी केंद्रावर के वाय सी करून खात्यावर ही नुकसान भरपाईची रक्कम जमा होणे सुरुवात झाली आहे. तसेच मित्रांनो, ही रक्कम पाच हजार ते पंचवीस हजार रुपयांपर्यंत या पात्र शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीप्रमाणे मिळत आहे. तुमचं नाव नुकसान भरपाईच्या यादीत आलं असेल तर जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन अर्थात आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आपली के वाय सी तात्काळ करून घ्या. लगेच तुमच्या खात्यामध्ये या नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील. आणि मित्रांनो, ही के वाय सी करायला आपले आधार कार्ड व बँक पासबुक आवश्यक आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.